तुम्हाला एखादी नवीन वस्तू खरेदी करायची असते, त्याबद्दल तुम्ही बोलता मित्रमैत्रिणींसोबत, घरात, ऑफिसमध्ये आणि अचानक तुम्हाला तुमच्या फोनवर त्याच वस्तूबद्दलचे ॲडव्हर्टाइजमेंट येऊ लागतात आणि हे वारंवार घडू लागतं. पण कसं? मोबाईलला कान असतात? खरंच? हो, मोबाईलला कान नसले तरी मोबाईलला मायक्रोफोन असतो, जो आपण बोलत असलेल्या प्रत्येक गोष्टीवर लक्ष ठेवून असतो. त्यामुळे सावधान. मोबाईल वापरताना विशेषतः Android वापरकर्ते गुगलला मायक्रोफोन, लोकेशन आणि इतर वैयक्तिक डेटा वापरण्याची परवानगी देतो. तर अनेकदा ॲप्स इन्स्टॉल करताना कॅमेरा, कॉन्टॅक्ट, लोकेशन आणि मायक्रोफोन यांसारख्या परवानग्या सहज देऊन टाकतो आणि मग google तुमच्या गप्पा आरामात ऐकतं. पण तुम्हाला जर तुमच्या वैयक्तिक गप्पा गुगलपर्यंत पोहोचू द्यायच्या नसतील तर तुम्ही ही सेटिंग आजच तुमच्या मोबाईलमध्ये करून घ्या. सगळ्यात आधी आपल्या Android स्मार्टफोनमधील settings ओपन करा. त्यानंतर google settings वर टॅप करा. मॅनेज your Google अकाउंटवर टॅप करा. त्यानंतर डाटा अँड प्रायव्हसी सेक्शनमध्ये जा आणि वेब अँड ॲप ॲक्टिव्हिटी शोधा आणि त्यावर टॅप करा. त्यात include audio and video activity हा पर्याय शोधून त्या पर्यायाला अनचेक करा आणि त्यानंतर गुगलच्या टर्म्स ऑफ सर्व्हिस ओके करा. डन. आता google तुमच्या गप्पा ऐकू शकणार नाही. तर तुम्ही ही सेटिंग तुमच्या मोबाईलमध्ये केली नसेल तर आजच करून घ्या आणि कमेंट करून आम्हाला नक्की सांगा.